Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अलमट्टी धरण उंची वाढवण्याच्या निर्णयाला स्थगिती द्या, राजू शेट्टी यांची मागणी. केंद्र सरकार आणि केंद्रीय जल आयोगाने कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याच्या निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री CR. Patil व केंद्रीय जल आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर मुकेश कुमार सिन्हा यांची भेट घेऊन शेट्टी यांनी हा आग्रह व्यक्त केला. डॉक्टर मुकेश कुमार सिन्हा यांनी स्पष्ट केले की कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव अद्याप सादर झालेला नाही. असा प्रस्ताव आल्यास सखोल अभ्यास करून कर्नाटक व महाराष्ट्र सरकार तसेच तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार निर्णय घेतला जाईल. कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची 524.246 मीटरपर्यंत वाढवण्याचे नियोजन करत आहे. या निर्णयामुळे सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा, वारणा, दूधगंगा व पंचगंगा नदीकाठच्या गावांना पुराचा मोठा फटका बसणार आहे. पाणलोट क्षेत्रातील जमीन व नागरी वस्त्या पुराच्या पाण्याखाली जाण्याचा धोका आहे. विशेषतः सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पडणारा पाऊस उपनद्यांच्या माध्यमातून कृष्णा नदीत जमा होतो. कृष्णा नदीचा प्रवाह संथ असल्याने पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सध्या 15 ते 20 दिवस लागतात, परंतु अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास हा कालावधी 35 ते 40 दिवसापर्यंत जाऊ शकतो. सांगली, कोल्हापूर आणि सीमा भागातील शेती, उद्योग, आरोग्य व अर्थव्यवस्थेवर याचा विपरीत परिणाम होईल. त्यामुळे केंद्र सरकारने कर्नाटक सरकारच्या या निर्णयाला त्वरित स्थगिती द्यावी, अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.